नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये विचारलेले आधुनिक भारताचा इतिहास या विषयाचे एकूण 300 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती आधुनिक भारताचा इतिहास. भारतीय कामगार चळवळीचे जनक असे कोणास संबोधले जाते? नारायण लोखंडे यांना भारतीय कामगाराचे जनक असे संबोधले जाते. 1906च्या कोलकाता अधिवेशनात वंगभंग चळवळीच्या पार्श्वभूमीवर एकजुटीने राहा, स्वराज्य मिळवा व त्यासाठी अखंड चळवळ करा असा संदेश भारतीयांना कोणी दिला? दादाभाई नौरोजी यांनी 1906च्या कोलकाता अधिवेशनात भारतीयांना एकजुटीने राहा, स्वराज्य मिळवा व त्यासाठी अखंड चळवळ करा असा संदेश दिला. इतिहासाचा जनक असे कोणाला म्हटले जाते? हिरोडोटस यांना इतिहासाचा जनक असे म्हटले जाते. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र कोणी सुरू केले? जेम्स ऑगस्टस हिक्की यांनी भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र सुरू केले. गेटवे ऑफ इंडियाची उभारणी इंग्लंडच्या कोणत्या महाराजांच्या आगमनानिमित्त करण्यात आली? जॉर्ज पाचवा यांच्या आगमनानिमित्त गेटवे ऑफ इंडियाची उभारणी करण्यात आली. आधुनिक विचाराचा दृष्टिकोन असणाऱ्याला काय म्हणतात? पुरोगामी. आधुनिक विचाराचा दृष्टिकोन असणाऱ्याला म्हणतात. क्रांतिकारक चाफेकर बंधूंचे जन्मस्थान कोणते आहे? चिंचवड हे चाफेकर बंधूंचे जन्मस्थान आहे. पुण्यातील कोणत्या महाविद्यालयीन विद्यार्थ्याने हॉटसन या हंगामी गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या? वासुदेव बळवंत गोगटे या विद्यार्थ्याने हॉटसन या हंगामी गव्हर्नरवर गोळ्या झाडल्या. The problem of rupee हा प्रबंध खालीलपैकी कोणी लिहिला? The problem of rupee हा प्रबंध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिला. कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? सर्वात योग्य पर्याय निवडा.
रयतवारी महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले. तीनही गोलमेज परिषदांना हजर राहणारे प्रसिद्ध समाजसुधारक कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तीनही गोलमेज परिषदांना हजर राहणारे प्रसिद्ध समाजसुधारक होते. गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक कोण? श्रीपाद अमृत डांगे हे गांधी वर्सेस लेनिन या पुस्तकाचे लेखक आहेत. मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढले? बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीतील पहिले साप्ताहिक काढले. हिटलरने लिहिलेल्या कोणत्या आत्मचरित्रातून त्याच्या नाझीवादाचे रूप स्पष्ट होते? माइन काम्फ या आत्मचरित्रातून हिटलरने आपले नाझीवादाचे रूप स्पष्ट केले. 1925 मध्ये उत्तर प्रदेशमधील काकोरी कटाशी कोणती क्रांतिकारी संघटना संबंधित होती? हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन ही संघटना 1925 मध्ये उत्तर प्रदेशमधील काकोरी कटाशी संबंधित होती. स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख होतो? स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून मादाम भिकाजी कामा यांचा उल्लेख होतो. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दीक्षाभूमी ही चुकीची जोडी आहे. खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार बंगालचा गव्हर्नर जनरल भारताचा गव्हर्नर जनरल बनला? चार्टर ॲक्ट 1833 या कायद्यानुसार बंगालचा गव्हर्नर जनरल भारताचा गव्हर्नर जनरल बनला. चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंग यांनी 1928मध्ये कोणती संघटना स्थापन केली? हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन ही संघटना चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वाखाली सरदार भगतसिंग यांनी 1928मध्ये स्थापन केली.
ताराबाई मोडक यांनी आदिवासीसाठी कोणत्या जिल्ह्यात कार्य सुरू केले? ठाणे या जिल्ह्यात ताराबाई मोडक यांनी आदिवासीसाठी कार्य सुरू केले. वास्को the gamma याने खालीलपैकी कोणत्या राजाकडून व्यापारी सवलती मिळविल्या? झामोरीन या राजाकडून वास्को the gamma याने व्यापारी सवलती मिळविल्या. भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याच्या धोरणाचा अवलंब कोणाच्या कारकिर्दीत झाला? लॉर्ड विल्यम बेंटिंक यांच्या कारकिर्दीत भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याच्या धोरणाचा अवलंब सुरू झाला. शिवाजी विद्यापीठाची स्थापना होऊन किती वर्षे झाली? शिवाजी विद्यापीठाची स्थापना होऊन 60 वर्षे पूर्ण झाली. सन 1995मध्ये न्यू इंडिया व कॉमनवेल या वृत्तपत्रातून ब्रिटिश साम्राज्याविरोधात कोणी मोहीम सुरू केली? डॉक्टर ॲनी बेझंट यांनी 1995मध्ये न्यू इंडिया व कॉमनवेल या वृत्तपत्रातून ब्रिटिश साम्राज्याविरोधात मोहीम सुरू केली. महात्मा गांधीजींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोठे आहे? वर्धा येथे राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय आहे. होनाजी बाळ हे काय होते? होनाजी बाळ हे शाहीर होते. ऑलिम्पिक स्पर्धाची परंपरा कोणत्या देशामध्ये सुरू झाली? ग्रीस या देशामध्ये ऑलिम्पिक स्पर्धाची परंपरा सुरू झाली. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी केली? 1897मध्ये स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. 1802मध्ये कोणत्या पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला? दुसरा बाजीराव याने 1802मध्ये इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. वीर बाबूराव शेडमारे कोणत्या लढाईत सहभागी होते? 1857च्या लढाईत वीर बाबूराव शेडमारे हे सहभागी होते.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.